मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी चाळीसगाव तालुक्यातील सर्वधर्मीय सर्वपक्षीय नागरिक यांनी चाळीसगाव तहसीलदार यांना निवेदन दिलंय. या निवेदनात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या हैवानालाही लाजवेल अशा निर्दयी आणि क्रूर हत्येचा खटला अतिजलद न्यायालयात चालवून त्यांच्या सर्व मारेकऱ्यांना तात्काळ फाशी द्यावी, तसंच हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हा जो धनंजय मुंडे यांचा अत्यंत जवळचा निकटवर्तीय अगदी खासमखास आहे हे वेळोवेळी सिद्ध झालंय. आणि त्या धनंजय मुंडे यांनी काल केसचा तपास पूर्ण झाल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. म्हणजे तपास अधिकाऱ्यांवर तपास सुरू असताना पुरेपूर दबाव टाकून सर्व काही मनासारखं करून घेतलं आणि मग राजीनामा दिला. म्हणून गरज पडल्यास या प्रकरणाचा तपास हा पुन्हा योग्य दिशेनं केला जावा. तपास कालावधीत तपास अधिकाऱ्यांना कोणी कोणी फोन केलेत त्यांचा सी डी आर रिपोर्ट काढून दबाव आणणाऱ्यांची नावं जाहीर करावी आणि त्यांच्यावर कार्यवाही करावी. मग तो कितीही मोठा राजकारणी, नेता, मंत्री, संत्री, पक्षाध्यक्ष असो की कोणीही, तरी जनभावना लक्षात घेऊन कारवाई करण्यात यावी. अन्यथा जनक्षोभ होऊन जनमनातील आगीचा भडका होऊन महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, अशा आशयाचं निवेदन चाळीसगाव तहसीलदार यांना देण्यात आलंय.
सामाजिक अशा अनेक भावनांचा ठेचून खून केलेला आहे. अशा प्रवृत्तीचा मी या ठिकाणी सर्व सामाजिक संघटना, सर्व धार्मिक संघटना, सर्व राजकीय सामाजिक पक्ष यांच्या वतीने तीव्र निषेध जाहीर करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी खून होऊन इतके दिवस उलटले तरी कोणी ही जबाबदारी घ्यायला तयार नाही आणि त्यातल्या त्यात हे राजकीय नाट्य सुरू आहे आणि हे राजकीय नाट्य या समाजाला एका विपरीत दिशेकडे घेऊन जात आहे आणि त्यातल्या त्यात एका मोठ्या नेत्यानं आपला राजीनामा द्यावा नाही द्यावा याच्यामध्ये या खेळीत अडकलेला हा समाज पुन्हा तुम्ही याला वेगळ्या दिशेने नेऊन भरकटवत आहेत. या प्रवृत्तीचा देखील मी या ठिकाणी निषेध जाहीर करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ही जे मारेकऱ्यांचे फोटो होते ते काल सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर मग न्यायव्यवस्थेवर प्रश्न उमटतो की न्यायव्यवस्था आम्हाला सांगते की इतक्या निर्घृणपणे हत्या होऊन देखील आमचे हे आरोपी आमच्या या महाराष्ट्राच्या जे संतांची महापुरुषांची भूमी होती या महापुरुषांच्या भूमीमध्ये असे मारेकरी, असे निर्घृण पाप करणारे पापी या ठिकाणी सैरावैरा फिरत आहेत. म्हणजेच या ठिकाणी न्यायव्यवस्थेवरचा अंकुश उठलेला दिसत आहे आणि कोणाचा तरी एका वरदहस्ताचा अंकुश याच्या यावर आहे का असा आम्हाला प्रश्न पडतो. दुसरी गोष्ट प्रशासनावरची, प्रशासनावर देखील एका विशिष्ट अशा व्यक्तींचा अंकुश आहे का असा देखील सर्वसामान्यांना प्रश्न उठल्याशिवाय राहत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी न्यायव्यवस्थेला आणि प्रशासनाला विनंती करेल, आम्ही ज्यावेळेस मराठा आंदोलनाच्या वेळेस संविधानिक मार्गाने जे बाबासाहेबांनी संविधान दिलं त्याच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी आंदोलनं केली तरी आमच्यावर एस आय टी लावण्यात आली आणि या ठिकाणी संतोष देशमुख हे संविधानिक मार्गाने समझोत्याच्या मार्गाने त्या ठिकाणी समजवण्याच्या भूमिकेत होते, सरपंच होते, तरी देखील त्यांची निर्घृण हत्या झाली आणि त्या मारेकऱ्यांना अजूनही त्या ठिकाणी शिक्षा सुनावली जात नाही.
सर्वसामान्यांचा न्यायव्यवस्थेला विनंती करतो की सर्वसामान्यांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उठेल साहेब, प्रशासनावरचा विश्वास उठून जाईल आणि या ठिकाणी उत्तर प्रदेश बिहार झाल्याशिवाय महाराष्ट्राचा राहणार नाही. मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो, लवकरात लवकर एस I T किंवा उच्चस्तरीय समिती नेमावी. यांच्या या मारेकऱ्यांचा आका कोण आहे, आकाचा आका कोण आहे आणि त्या आकाचाही आका कोण आहे, या सर्वांचे बाप शोधून काढा आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्या. त्याच्याशिवाय संतोष देशमुखांच्या आत्म्याला शांती लाभणार नाही आणि सर्वसामान्य त्याशिवाय सुखावणार नाही. जर ही महाराष्ट्र ही संतांची भूमी असेल तर या संतांच्या भूमीत हे न्याय देणं अपेक्षित आहे. एवढं बोलताना थांबतो.
यावेळी संभाजी सेनेचे संस्थापक लक्ष्मण शिरसाट, सरपंच संघटनेचे किसनराव जोरवेकर, शिवसेनेचे दिलीप पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब सोमवंशी, विठ्ठल राजपूत, आबासाहेब सैंदाने, उदय पवार, घृष्णेश्वर पाटील, प्रदीप देशमुख, नितीन देशमुख, राकेश राखुंडे, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, किशोर देशमुख, प्रदीप देशमुख, अनिल जाधव, छोटू पाटील, सुदर्शन देशमुख, अनिल चव्हाण, सागर निकम, उदय देशमुख, रवींद्र पाटील, भगवान पाटील, शैलेंद्रसिंह पाटील, दिवाकर महाले, अविनाश काकडे, मुकेश नेतकर, सचिन जाधव आदी उपस्थित होते. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.